नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत राजयोगिनी ब्रह्माकुमारी महानंदा दिदी आहेत. महानंदा दिदी या मागील 50 वर्षापासून अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये आहेत आणि 40 वर्षापासून उदगीर येथील जे काही केंद्र आहे त्या केंद्राच्या त्या संचालिका म्हणून अत्यंत यशस्वीपणे कार्य करत आहेत. याच पार्श्वभूमीवर आज आपण दिदीशी संवाद साधून त्यांच्याशी या विषयाच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. दिदी, ओम शांती.
ओम शांती.
दिदी, मागील 50 वर्षापासून आपण या ज्ञानामध्ये आहात, तर प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय याकडे आपण कधी आणि कसे वळलात, आठवते काय? काय सांगाल तुम्ही आम्हाला?
ओम शांती. तसं 1975 साली ज्या वेळेला मी सोलापूरमध्ये राहत होते, तसं सोलापूरपासून थोड्याशा अंतरावर आमचं एक छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही राहत होतो. परंतु माझे जे मोठे बंधू होते त्यांनी या विश्वविद्यालयाच्या संपर्कात आले 1974 साली. त्याच्यानंतर त्यांचा विचार असा होता की आम्ही सगळ्यांनी घरच्यांनी हा विचार ऐकावा आणि या विचारांना जीवनामध्ये आणावं असं त्यांचा एक संकल्प होता. त्यावेळेला आमच्या घरातले सगळे मोठे होते आणि सर्वात लहान मी होते. तर त्यांनी मला असा एक संकल्प दिला की थोडे दिवस तू या विश्वविद्यालयामध्ये जाऊन ट्रेनिंग घे, या विचारांना समज आणि दुसऱ्यांना सांगण्यासाठी तू तयार हो, मग आपण आपल्या घरामध्ये एक छोटंसं केंद्र काढू. असा विचार ज्यावेळेला त्यांनी मला सांगितला त्यावेळेला मी सेवा केंद्रावर आले आणि सेवा केंद्रावर आल्यानंतर मी परत घरी नाही गेले, कारण या सेवा केंद्रावर आल्यानंतर मला जी सेवा मिळाली, जे सर्व प्रकारची सेवा आम्ही करत होतो, ज्याला आम्ही म्हणतो की मन, वचन आणि कर्म. म्हणजे मनानं ईश्वराची आठवण करायची, वाचाद्वारे ईश्वराचं ज्ञान दुसऱ्यांना द्यायचं आणि कर्मणाद्वारे आपण आपल्याद्वारे जेवढं होता होईल तेवढ्या लोकांना सुख देण्याचा प्रयत्न करायचा, असा एक आमचा संकल्प होता आणि त्याच्यानुसार मी करत राहिले. त्यांनी फक्त मला 6 महिन्याची अवधी दिली होती की 6 महिन्यानंतर या गोष्टी शिकून तू घरी ये. परंतु मला या ठिकाणी एवढी सेवा मिळाली की त्यावेळेला आमच्या सेवा केंद्रावर ब्रह्माकुमारींची संख्याही कमी होती. आम्ही फक्त 3 बहिणी होतो. त्याच्यामुळे मला परत त्यांनी पाठवलं नाही आणि माझाही जाण्याचा काही विचार माझ्या मनात आला नाही. अशा रीतीने 1975 साली मी विश्वविद्यालयामध्ये आले आणि तेव्हापासून मी या विद्यालयामध्येच जीवन ईश्वरीय सेवेमध्ये जगत आहे.
दीदी, आता 50 वर्षाचा आपला हा जो काही प्रवास आहे अध्यात्माच्या क्षेत्रातला, फार अशा प्रकारचा मोठा प्रवास आहे आणि निश्चितपणे तुमच्या या 50 वर्षाच्या या प्रवासामध्ये तुम्हाला फार मोठ्या आव्हानाला सामोरं जावं लागलं. तर ते काय आव्हानं होते आणि तुमचा नेमका जो काही अनुभव आहे, कसा अनुभव आहे तो पण आम्हाला तुम्ही सांगाल?
अध्यात्माचे जे विचार आहेत, ज्यावेळेला आम्ही या सेवेमध्ये उतरलो, अध्यात्माचे विचार सर्वसामान्य लोकांना कळत नाही आणि समाज आपला असा आहे की चांगलं जे काही आहे त्याचा विरोध करण्याचा एक समाज आहे आपल्याकडे. त्याच्यामुळे काही गोष्टीमध्ये आम्हाला विरोध व्हायचा. काही गावामध्ये आम्ही जायचो किंवा कधी लोक आमच्याकडे यायचे, काही काही प्रश्न लोक आम्हाला विचारायचे आणि आम्हाला म्हणजे हरवायचा प्रयत्न करायचे. परंतु मला आठवतंय की मी माझ्या जीवनामध्ये, या अध्यात्माच्या जीवनामध्ये कधी हरवले असं वाटत नाही किंवा पराजित झाले असं मला नाही वाटत. कारण बरेच जण बरेच प्रश्न करायचे, आमच्या जीवनाविषयी विचारायचे, अध्यात्माविषयी विचारायचे, परंतु त्या प्रश्नांना आम्ही सडेतोड उत्तरं देत होतो. त्याच्यामुळं आम्हाला कधी या गोष्टीपासून असं वाटलं नाही की आपण अशा क्षेत्रामध्ये आलेले आहोत की आपलं कसं होईल, असा विचार कधीच आमच्या मनामध्ये आला नाही.
दीदी, आत्ताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमच्या या 50 वर्षाच्या प्रवासामध्ये की सुरुवातीला तुम्हाला फार मोठा स्ट्रगल करावा लागला आणि त्यावेळेस तुम्हाला त्रास पण झाला, तर त्यावेळेस कधी मनामध्ये नाराजी म्हणा, निराशा म्हणा, अशी कधी आली नाही?
तसं क्वचितच, अगदी थोड्या वेळापुरतं, कारण हे ईश्वरी ज्ञानामध्ये एवढी ताकद आहे आणि ईश्वराचे जे महावाक्य आहेत ते एवढे ताकदवान आहेत की आम्हाला जास्त काळ नाराजगी किंवा उदासी किंवा आम्ही काही मार्ग चुकलो तर नाहीत ना, अशा प्रकारचे विचार येण्यासारखे नाहीत. कारण इथं प्रत्येक विचारामध्ये एक श्रेष्ठता आहे, शुद्धता आहे, सामर्थ्य आहे आणि ते विचार मनापासून ज्यावेळेला आम्ही स्वीकार करतो तर त्या विचारापासून परावृत्त होण्याची कधी वृत्ती आमची झालीच नाही किंवा विचारही आला नाही. मला घरापासून कधी विरोध नाही झाला घरातल्या लोकांपासून, परंतु ज्यावेळेला आम्ही सेवेच्या क्षेत्रामध्ये आलो तेव्हा बाहेरच्या लोकांकडून थोडासा विरोध हा पत्करावाच लागतो, कारण चांगल्या मार्गामध्ये अडथळे खूप येतात. जसं म्हणतात ना की चांगल्या रस्त्यावर गतिरोधक असतात, तसेच चांगल्या विचारामध्ये विरोधक पण असतात. तर या गोष्टींच्या आव्हानांना पेलून आम्ही पुढं जात गेलो, कधी मागं वळून बघायचा विचारही केला नाही.
दीदी, आता 40 ते 50 वर्षाच्या पूर्वी उदगीर निश्चितपणे त्यावेळेस छोटंसं गाव होतं. तर 40 ते 50 वर्षापूर्वी उदगीरसारख्या छोट्याशा गावामध्ये एखादी तरुण महिला पांढरी साडी परिधान करून त्या ठिकाणी तुम्ही तुमचं जे काही शिकवण तुम्ही देत होता ते निश्चितपणे खरंच म्हणा एक अत्यंत आव्हानात्मक अशा प्रकारचं काम होतं. तर तो जो काय अनुभव आहे तो अनुभव तुम्ही आम्हाला काय सांगाल?
अनुभव असा आहे की गाव छोटंसं आहे आणि आमचे विचार नवीन आहेत आणि ब्रह्माकुमारी भगिनी ज्या पांढरे वस्त्र परिधान करून सेवा करतात, परंतु एक अनुभव जीवनामध्ये सदा आलेला आहे तो म्हणजे लोकांचं, समाजाचा आमच्याकडे एक आदरानं पाहण्याचा दृष्टिकोन आहे. कारण ह्यांनी जीवनामध्ये पुष्कळ काही त्याग केलेला आहे आणि त्याग करून ह्या आपल्यासाठी आलेले आहेत अशी समजणारी मंडळीही आमच्याबरोबर होती. त्याच्यामुळं आम्हाला कधीही या गोष्टीचा असं काही वाटलं नाही की आम्ही एवढ्या छोट्याशा गावात आहोत किंवा आम्ही असं त्याग करून इथं राहत आहोत, याचं कधी आम्हाला म्हणजे जाणीव झाली नाही. आणि सदैव आम्ही याच गोष्टीच्या ह्याच्यात होतो की समाज आम्हाला आदर देत होता. आणि आजही आम्ही जिथंही जातो समाज आम्हाला आदरानं पाहतो, कारण समाजात त्यागाला महत्त्व आहे हे आम्हाला समजतंय. बाकी बाकी गोष्टी काही असा समाज असतो की यांनी का घर सोडलं, यांना काय झालं होतं, यांना काहीतरी दुःख झालं असेल, यांच्यासमोर काही परिस्थिती आल्या असतील, असे विचार करणारे समाज आहे, परंतु तो फार छोटासा आहे. आणि आदरानं पाहणारा आणि बुद्धिजीवी जो समाज आहे तो या विचारांना स्वीकारतो आणि स्वीकारून आम्हाला आदर देतो.
दीदी, एखादी व्यक्ती, नवीन व्यक्ती तुमच्या काय ज्ञानामध्ये आली तर त्या व्यक्तीमध्ये नेमका काय बदल होतो आणि कसा बदल होतो, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
एक तर हे विचार ऐकल्यानंतर जे व्यसनी लोक आहेत, ज्यांना मनापासून व्यसन सोडायचं आहे, ते लोक अवश्य या विचारांना ऐकल्यानंतर आपल्या व्यसनापासून मुक्त होतात. बरेच लोकांनी दारू सोडलेला आहे, मांसाहार सोडलेला आहे, छोट्या मोठ्या ज्या म्हणजे तंबाखू आहे, गुटखा आहे, सिगारेट आहे, अशा गोष्टीपासून बरेच लोक निर्व्यसनी झालेले आहेत. आणि त्याच्याबरोबरच जसं व्यसन हे याच गोष्टीचं नसतंय, कोणामध्ये खूप राग आहे, कोणामध्ये ईर्ष्येची वृत्ती आहे, कोणामध्ये एकमेकाला मागं खेचण्याची जी प्रवृत्ती आहे, अशा गोष्टीपासून बी लोकांचं परावृत्त होतात लोक. त्याच्यामुळं लोकांना वाटतं की ज्ञान हे परिवर्तन करण्याचं एक साधन आहे. काही बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये शांती येते, परिवारामध्ये जिथं अशांती आहे, आपसामध्ये भांडणं आहे, छोट्या छोट्या गोष्टीवरून काही कलहक्लेश होतात, अशा गोष्टीपासून सुद्धा लोक मुक्त होतात. त्यावेळी बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपल्या परिवारातला व्यक्ती तिथं जावा. समजा एखाद्याची बायको जर रागिष्ट आहे तर त्याला वाटतं की बाबा ओम शांतीमध्ये गेली तर तिला शांती मिळेल आणि तिचा स्वभाव बदलेल. एखाद्याचा पती जर रागिष्ट असेल, क्रोधी असेल तर ते पत्नीला वाटतं की माझ्या पतीला तिथे घेऊन जावं आणि त्यांचं परिवर्तन करावं. म्हणजे समाज हा सत्य गोष्टीला स्वीकारतो, परंतु काही गोष्टी समाजावर असं एक काही गोष्टींचं आवरण आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो लोकलाज म्हणतो, कुलमर्यादा म्हणतो किंवा आपल्या चालीरीती म्हणतो, रूढी प्रथा म्हणतो, या गोष्टीपासून समाजाला वाटतं की आपण काहीतरी वेगळं करत आहोत. परंतु जो सत्य ज्ञानाला विचार समजतो आणि जो बुद्धिजीवी वर्ग आहे तो या विचारांना लवकर स्वीकारतो.
दीदी, ओम शांती परिवाराची नेमकी शिकवण काय, काय सांगाल?
या ठिकाणी तसा अध्यात्म जो आहे, अध्यात्माची जी सुरुवात आहे ते मनुष्याच्या स्वतःच्या जीवनापासून होते. अध्यात्म याचा अर्थच आहे आत्मअध्ययन करणं, म्हणजे स्व अध्ययन करणं, किंवा आपण दुसऱ्या भाषेमध्ये त्याला म्हणतो स्वाध्याय म्हणतो. म्हणजे स्वतःचा अध्ययन म्हणजे मी कोण, कुठून आलो, मला कुठं जायचं आहे, या गोष्टींचं चिंतन करणं. आणि त्याच्याबरोबरच या सृष्टीवर आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत आपण जीवन कसं जगायचं याचा एक समज त्याला येतो. आणि त्याचबरोबर ईश्वर कोण आहे, जो आपण ज्याला परमात्मा म्हणतो, पिता म्हणतो, ईश्वर म्हणतो, प्रभू म्हणतो, भगवान म्हणतो, अशी जी एक सर्वश्रेष्ठ शक्ती आहे त्या शक्तीचं आपल्याला ज्ञान प्राप्त होतं. आणि परमात्माच्या चिंतनानं मनुष्यात्म्याला एक शक्ती प्राप्त होते. कारण ईश्वराला म्हटलेलंच आहे शक्तीचा स्रोत, म्हणजे ईश्वरापासूनच मनुष्यात्मा हा शक्ती प्राप्त करू शकतो. मग ज्या वेळेला या दोन्ही गोष्टीचं त्याला ज्ञान होतो आणि त्या ज्ञानाच्या आधारे मनुष्य जीवनामध्ये बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टीतून परिवर्तन होतो. कारण आपल्या समाजामध्ये एक म्हण आहे की कळतंय पण वळत नाही.
बरोबर बरोबर.
का कळतंय म्हणजे सगळं हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, हे करायला पाहिजे, हे नाही करायला पाहिजे, या सर्व गोष्टींचं मनुष्याजवळ ज्ञान आहे. परंतु त्या ज्ञानाला आत्मसात करून जीवन परिवर्तन करण्याची जी एक शक्ती आहे ती शक्ती मनुष्यामध्ये नाही. म्हणून मनुष्यात्म्यांच्या परिवर्तनासाठी परमात्मा सृष्टीवर येतो. कारण हा जो वर्तमान युग आहे तो युग म्हणजे परिवर्तनाचा युग आहे. परिवर्तन करण्याची ही वेळ आहे. कारण मनुष्याला बदलायला त्याला वाटतं बदलावं, परंतु बदलायला चान्स नाही आहे, बदलण्यासाठी जागा नाही आहे, बदलण्यासारखे विचार त्याच्याकडे नाहीत किंवा बदलण्याच्या सामर्थ्य त्याच्यामध्ये नाही. परंतु विश्वविद्यालयामध्ये या सर्व गोष्टी दिल्या जातात. त्यावेळेला त्याच्यामध्ये एक शक्ती येते की आपण काही करू शकतो, आपण स्वतःला बदलू शकतो, आपण याच्यातूनही उंच श्रेष्ठ बनू शकतो, अशी एक त्याच्यामध्ये ताकद येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी कुठला धर्म, पंथ, संप्रदायाचे विचार दिले जात नाहीत किंवा कुठल्या धर्मावर टीकाही केली जात नाही. धर्माची परिभाषा समजावली जाते की धर्म म्हणजे जीवनातली एक श्रेष्ठ धारणा. जे तुम्ही धारणा करता, जे तुम्ही अंगीकारता, तोच तुमचा खरा धर्म आहे. या गोष्टींची शिकवण इथे दिली जाते. त्याच्यामुळे जे येणारे लोक आहेत त्यांच्यामध्ये कुठलाच भेदभाव केला जात नाही की हा ह्या धर्माचा आहे किंवा ह्या पंथाचा आहे किंवा हा गरीब आहे किंवा हा श्रीमंत आहे. सर्व एका ईश्वराची मुलं आहेत आणि ईश्वरानं सर्वांना या सृष्टीवर या रंगमंचावर भूमिका करण्यासाठी पाठवलेली आहे. प्रत्येकांची आपापली भूमिका आहे. त्याच्यासाठी कोण कसं आणि का या विषयावर आम्ही जात नाही. प्रत्येकाची आपापली भूमिका आहे. कुणाचं जर चुकत असेल तर त्याला थोड्याशा शब्दामध्ये समजावलं जातं की हे तुमचं बरोबर नाही. जर तो तेवढ्यातूनच समजून परिवर्तन झाला तर त्याचं सौभाग्य. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी मूल्यांचं शिक्षण दिलं जातं. मूल्य म्हणजे काय? मूल्य म्हणजे जीवनातलं एक चांगले विचार, चांगले गुण आणि त्या गुणांना कर्तव्यामध्ये आणणं, व्यवहारामध्ये आणणं इथं शिकवलं जातं. कारण मूल्याचं शिकवण पुस्तकाद्वारे होत नाही, मूल्याचे शिकवण हे जीवनाद्वारे होत आहे. आपण पुस्तकामध्ये कितीही जरी चांगले विचार जरी वाचलो तरी जोपर्यंत आपण त्या विचारांना व्यावहारिक रूप देत नाही तोपर्यंत जीवन बदलत नाही. म्हणून मूल्य शिक्षण या विश्वविद्यालयाचे एक सर्वात मोठं ब्रीदवाक्य आहे की मूल्याच्या आधारे तुम्ही जीवन परिवर्तन करू शकता.
दीदी, समाजामध्ये जर आज बघितलं आपण, ताणतणाव म्हणा, स्ट्रेस म्हणा किंवा कोणी आज समाधानी नाही, तर मनशांती सगळेजण शोधत आहेत. तर ही जी काही मनशांती आहे किंवा हे जे काही समाधान आहे कुठे मिळेल?
मनशांती हे स्वतःमध्येच आहे. मन जो आहे, मन ही जी शक्ती आहे, पहिल्यांदा त्याला समजणं जरुरीचं आहे की मन म्हणजे काय. मन म्हणजे आत्म्याचा एक अंग आहे, आत्म्याचा एक अवयव आहे. विचारशक्तीला मन म्हटलेलं आहे. मग तुम्ही जसं विचार करता तसं तुमचं मन बनतं. जसं आमच्याकडे एक वाक्य आहे, जैसा सोचोगे वैसा बनोगे. म्हणजे तुम्ही जसे विचार कराल, चांगले विचार कराल तर तुमच्या मनामध्ये शांती येईल, तुम्हाला समाधान येईल, तुम्हाला सगळे चांगले आहेत असं वाटेल. आणि ज्या वेळेला मनामध्ये जर विचार चांगले नसतील तर तुमच्याच मनाच्या विचाराच्या आधारे तुम्ही हे ठरवता की सगळं जग असंच आहे. म्हणून म्हटलं जातं ना, जशी दृष्टी तशी सृष्टी.
सृष्टी.
म्हणून अशा या विचारातून परमात्माचे जे महावाक्य आहेत, तुम्ही बदलला तर जग बदलेल, तुमचं परिवर्तन झालं तर विश्वाचं परिवर्तन होईल. तुम्ही चांगले विचार केला तर तुमच्या विचारांचा जो एक रेंज आहे, व्हायब्रेशन्स जे आहेत ते दुसऱ्यापर्यंतही पोहोचतात. म्हणून स्वतःसाठीच नाही दुसऱ्यासाठीही चांगलं चिंता. म्हणून इथं स्वचिंतन आणि शुभचिंतन या दोन गोष्टी शिकवल्या जातात.
दीदी, तुमच्या ज्ञानामध्ये म्हणा किंवा तुमच्या परिवारामध्ये म्हणा, ध्यानधारणा म्हणा किंवा राजयोग म्हणा, हे शब्द सारखे ऐकायला मिळतात. तर नेमकं ध्यानधारणा, राजयोग काय नेमकं काय सांगाल तुम्ही आम्हाला?
तसं योगाचे अनेक प्रकार आहेत.
हटयोग आहे, प्राणायाम आहे, अष्टांग योग आहे, अनेक ऋषींनी मुनींनी शिकवलेले योग आहेत. परंतु राजयोग जो आहे, राजयोग या शब्दामध्येच काही अर्थ समावलेला आहे. राजयोग म्हणजे आपल्या कर्मेंद्रियांचा राजा बनून आपण स्वतः या शरीराचं मालिक बनून आपण परमात्माशी आपलं संबंध जोडणं, ज्याला योग म्हटलेलं आहे. योग शब्दाचा सुंदर अर्थ जसं आपण म्हणतो ना योगायोग, जसं कोणाची भेट झाली किंवा कुठलं कार्य झालं तर आपण म्हणतो की हा योगायोग झाला.
बरोबर.
म्हणजे योगायोग याचा अर्थ योग चांगल्या गोष्टींचा उगम जिथून होतो त्याला योग म्हटलेला आहे. मग ज्या वेळेला आपण आध्यात्मिक विचारांना घेऊन आपल्या मनामध्ये चिंतन करतो आणि त्या विचारांचा संबंध कुठपर्यंत आहे तर ईश्वरापर्यंत आहे. जसं व्यक्ती व्यक्तीला आठवण करू शकतो, व्यक्ती वस्तूला आठवण करू शकतो, व्यक्ती संबंधांना आठवण करू शकतो, तसं ईश्वराला आठवण करणं हा याला म्हटलेला आहे राजयोग. कारण मनुष्याच्या आठवणीला योग म्हटलेला आहे, योगायोग म्हटलेला आहे, परंतु राजयोग म्हणजे जो सर्वश्रेष्ठ शक्ती ईश्वर आहे त्या ईश्वराशी संबंध जोडणं याला राजयोग म्हटलेलं आहे.
दिदी, जवळपास 40 वर्षापासून आपण उदगीर शहरामध्ये आपलं जे काही आध्यात्मिक केंद्र आहे अत्यंत यशस्वीपणे चालवत आहात. 40 वर्षापासून आपण उदगीर शहरामध्ये, तर उदगीर शहर म्हणा, उदगीरकर म्हणा, यांच्याप्रती आपल्या नेमक्या काय भावना आहेत?
आम्ही उदगीरकरांविषयी एवढंच म्हणू इच्छितो की उदगीरकर खूप चांगले आहेत. सगळ्यांनीच आम्हाला आतापर्यंत 40 वर्षामध्ये आम्हाला कधी कुठल्या गोष्टीचा विरोध नाही झाला. त्यांनी आम्हाला सर्व गोष्टींचा सहयोग दिला. आम्ही आज कुणाकडेही जातो कुठल्याही गोष्टीच्या सहयोगासाठी, तसं तर धनाचा सहयोग आम्ही कुणाकडून घेत नाही, परंतु एखाद्या कार्यासाठी एखाद्यांना आम्ही निमंत्रण देण्यासाठी जातो, एखादं स्थान त्यांच्यापासून आम्हाला पाहिजे असतं की ह्या कार्यासाठी आम्हाला हे स्थान पाहिजे, हॉल पाहिजे, तर आतापर्यंत आम्हाला कधीच कुणीही नाकारलेलं नाही. सर्वजणांनी आम्हाला आदरानं आम्हाला त्या गोष्टीचा सहयोग दिलेला आहे. त्याच्यासाठी उदगीरकरांविषयी म्हणायचं तर उदगीरकर सर्व चांगले आहेत आणि 40 वर्षाच्या अनुभवामध्ये मला सर्वांनी खूप चांगल्या रीतीनं सहयोग दिलेला आहे.
या मुलाखतीच्या माध्यमातून राजयोगिनी कुमारी ब्रह्माकुमारी महानंदा दिदी नेमकं काय आव्हान करतील, काय सांगाल दिदी?
मी या मुलाखतीतून सर्व जनतेला एवढंच आवाहन करू इच्छिते की आध्यात्मिक विचार हे आपल्या जीवनाचं एक अंग आहे.
जसं आपल्याकडे म्हटलं गेलेलं आहे की प्रपंच आणि परमार्थ हे जीवनरूपी गाडीची दोन चाकं आहेत, परंतु आजची जी जीवनरूपी गाडी आहे ती एकाच चाकावर चालत आहे. तर आमच्या सर्व जनतेला एक आव्हान आहे की आपण आध्यात्मिक विचारांना समजावं, कारण अध्यात्माचा अर्थ असा नव्हे की आपल्याला काही संसार सोडायचा आहे, कर्म सोडायची, घरबार सोडायचं नाही आहे. परंतु घर गृहस्थामध्ये राहून चांगल्या विचारांना ऐकून आपण गृहस्थामध्ये सुखी कसं बनू शकतो, शांतिमय जीवन कसं जगू शकतो आणि मूल्यांना आपलंसं करून आपण व्यवहाराला कसं शुद्ध बनवू शकतो, या विषयावर या ठिकाणी विचार दिले जातात. सर्वांनी या विचारांना ऐकावं आणि आपलं जे जीवनरूपी संसार आहे त्या जीवनरूपी संसाराला सुखमय बनवावं अशी आमची आपल्याकडून अपेक्षा आहे.
धन्यवाद दीदी, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. ओम शांती.
ओम.